फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे, वय अंदाजे 38, यांचा काल दुपारी त्यांच्या राहत्या घरी संशयास्पद परिस्थितीत मृतदेह आढळून आला. गळा दाबून हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. ही खळबळजनक घटना शहरातील गगलानी कॉलनी येथे घडली असून परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काल दुपारी सुमारे 5 वाजताच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. घटना घडत असताना आशा धुळे घरी एकट्याच होत्या. त्यांचा मुलगा ट्युशनसाठी बाहेर गेला होता. ट्युशनवरून परत आल्यानंतर त्याला आई मृत अवस्थेत आढळून आली. घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. घरातील अलमारी उघडी आढळून आली असून घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेले असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे घरात दरोडा पडला असावा असा अंदाज स्थानिक नागरिकांनी व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी घटनास्थळी डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट तज्ज्ञांना पाचारण केले. डॉग स्क्वॉड SRPF camp रस्त्यापर्यंत जाऊन थांबले हे विशेष. मृतक आशा धुळे यांचे पती SRPF मध्ये पोलीस कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत. दोघांनी मिळून गरिबीतून संघर्ष करत पोलीस खात्यात प्रवेश केला होता. काही वर्षापूर्वीच त्यांनी प्रबुद्ध नगर येथून गुरुकृपा कॉलनीत स्थलांतर करून नवे घर बांधले होते. मात्र आजच्या या दुर्दैवी घटनेमुळे त्यांच्या कुटुंबावर मोठे दुःख कोसळले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे आणि इतर वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आला. शेकडो नागरिक रुग्णालयात जमले होते. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाच्या आशा धुळे यांच्या अशा दुर्दैवी अंतामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. सध्या फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा तपास करत आहेत. हत्या, चोरी की वैयक्तिक वैर हे अद्याप स्पष्ट झाले नसून मृत्यूमागील नेमके कारण काय हे पोलीस तपासानंतरच स्पष्ट होईल.